नमस्कार, जय महाराष्ट्र. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. काल आमची ताई साडेतीन वाजेपर्यंत जागी होती, त्यांच्या गप्पा रंगल्या होत्या बाहेर. आणि मला पण बोलते तू झोपू नको, आपण मस्त गप्पा करू बाहेर. मायराची मम्मी तर झोपली होती, बाकी सर्व झोपली होती, ताई भाऊ आणि मी जागीच होतो. कारण ती बोलते बाहेर मांडवामध्ये बसली होती तर बोलते मस्त वारा येतोय बाहेर, त्यामुळे तिला असं मस्त वाटत होतं. मला बोलते तू पण झोपू नको, बोले मी उठणार नाही मी जर जागी राहिली तर. आणि रात्री मी दोन दोन वाजेपर्यंत होती जागी, नंतर मी झोपली. आणि जेव्हा ती साडेतीनला झोपायला आली तेव्हा नेमकी लाईटच गेली. आणि तीच लाईट आज सकाळी काहीतरी दहा साडेदहा वाजता आली. आली तर आली, ती पण डीमच आली. मध्यरात्री लाईट गेली होती, त्यामुळे फॅन पण सर्व चालू होते. आणि मग सकाळी इन्व्हर्टरची चार्जिंग पूर्ण संपली, त्यानंतर लाईट आली. मग आत्ता सकाळी लवकर उठली आज, तरी पण डोळे असे दुखत होते, कारण की मला जागरण जमत नाही. आणि तसंही आम्ही घरी जेव्हा सर्वजणी जातो तेव्हा पहिला दिवस तर आमचा असं गप्पा करण्यातच जातो, इकडच्या तिकडच्या गप्पा, त्यामुळे तसंच असं पहिल्या दिवशी. आणि एक बहीण आली नाही, आम्ही मिस करतोय गतुळा, पण ते तसंच असतं, कारण एवढे एकदम चौघीजणी कधीच आम्ही जास्त करून भेटत नाही एकत्र, कधीतरीच असं येतो. कारण की तिघीजणी येतात तेव्हा एक येत नाही, आणि जेव्हा ती येते दुसरी कोण जी असेल ती चौथी, तेव्हा एखादी येत नाही. एकत्र असं फारच क्वचितच जमतं, कारण प्रत्येकालाच जमतोच असं नाही ना. त्यामुळे आधीच प्लॅन करावे लागतात घरी जायचं असं तरी, की तू येणार आहे का, मग आम्ही येणार असं चौघींपैकी, म्हणजे कसं एकत्र भेट होते ना सगळ्यांची. माझी पोयनाडची बहीण असती तर तिच्याकडे किचनचा कॉन्ट्रॅक्ट असता, म्हणजे तिने जेवण वगैरे बनवलं असतं. मस्त आमच्या सर्वांच्या गप्पा रंगल्या होत्या. आणि मग काही जागरण केल्या मंडळीने आणि सकाळची लेट उठली मंडळी. <laughs> दोन्ही भाऊ आणि मिस्टर तर काल खूपच दमले होते, कारण त्यांनी ते लोखंड उचललं ना. आणि आमचे छोटे भाऊजी सकाळी आठ वाजल्यापासून ते रात्रीचे आठपर्यंत काम करत होते. लुडो कसा मस्त फॅनची आवाज येत आहे. लुडोची लांबी मोजायला पाहिजे, देखो.
हे पहा आमच्या लिंबणीचे लिंबू, थोडे कच्चेच आहेत पण आम्ही आत्ता काढले सरबत करायला. काल पण बरेच काढले होते त्या दिवशी, एकवीस बावीस पंचवीस पंचवीस वीस एकवीस पंचवीस पस्तीस झाले लिंबू. आता सरबत बनवायचे. मी आमच्या मायराला तिला माझ्या हातामध्ये लोणच्याची बरणी दिली, ती पुढे आली, तिला मी आता देते, ती कशी ऍक्शन करते बघा. मायरा मायरा आहे बघ, दोन वेळा तिने खाल्लाय ना, आता पळाली. कैसा लगा मायरा? आंबट. हाय गाईज, आंबट लगा, आंबट लगा. अय्ये अय्ये, तुला एक दिवस मला असं लिंबू चारायची मायरा. काय बघते अशी? आमची पाहुणी आज घरी जाणार. बघ इकडं मायरा, आमची मायरा कोको पाहते, कोको. काका अजून काम करतायत तिथे. हं? तीन वाजले, तीन दुपारचे, आणि काका काम करतात. आणि आमची मायरा कच्ची पाहते, माऊ आमची कच्ची पाहते, कच्ची पाहते माऊ. मग पाय बघ कशी करते. बाबू बोल ना इकडे ना, बोल ना. दाद नाही, आई बोल, आई आई बोल ना. ऊ काय मग आई नाही, मग काय बोल? काका बोल, काका. हाय गाईज, हाय. लगच काकाकडं, काकाला आका बोलते.
मग
जा
कोणाला सांगितला?
एकच झाला टाकत येतं त्याला कापून.
एकाच डाग राहिला, द्या डाग मग. तुमच्या पोरला कोण घेईल मग? तुमच्या पोरला कोण घेईल?
ये मायरा इकडं.
तिच्या तोंडावर पाणी मार ना.
माझी मायलू, माझी मायलू.
हा,
tick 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 tick.
चौवेचाळीस किती अर्धी वाटली.
आमच्या मावशींची डोळी चाळली. हे पहा, हे पहा, हे पहा आमची मायरा.
सगळ्या साड्या ठेवल्या.
अगो बाई, मायरा काय शे झाली,
काय तिच्या कपडे गेले.
पसारा सगळा गेलाय. चालल्या आता वस्तीला आल्या होत्या.
घरी येत ना तू बाय बाय कर तिला, टाटा कर.
धन्यवाद हा आल्याबद्दल.
हा टाटा.
Bye bye. दुसऱ्या दिवशी चालल्या. बाय. आमची मंडळी चालली आता, घर पूर्ण खाली होणार.
बाय.
पाहुणे आल्यावर कसं घर भरलेलं असतं, कशानी भांड्यानी भर भरलाय.
भांड्याने घर भरलंय.
आशू दे, मी घासेल ना आता.
Bye bye.
आत्ताची जेवलेली भांडी. बाय बाय ताता, आता कधी येणार मायला? चला, मायराचे पप्पा आहेत, मायरांचं पप्पाचं काम थोडं बाकी आहे. ही सर्व चालली रिक्षामध्ये. आणि रिक्षाचे सीट पूर्ण झाले का? ड्रायव्हर ड्रायव्हर गायब.
तुला अशीच का लॉक करून द्यायची आहे खाली?
हे आमचे भाऊ आहेत वरती आहे का, त्यांचं काम राहिलं, बाकी सर्व चालली, यांचं काम झालं. आई ताता, आमचं पाहुणं जेवलं पण नाही अजून म्हणतात. आमचं पाहुणं जेवलं नाही म्हणतात, काम झाल्याशिवाय जेवायचं नाही. राम राम, आल्याबद्दल मंडळ आभारी आहे. ग्राइंडर चालली रिक्षामध्ये.
मशीन चला आता, मशीन चालली का गं? तर पण द्या तिकडं, तिथं मशीन द्या, तुला आठवण बरोबर.
काय चालवलं? मोहाचं दोरं राहिलं.
मग कधी
बाय
हे टाकायला.
बाय बाय मायला.
ए कोणा झालं तो?
आणि काका राहिले आणि भाग्य चालली गाडीमध्ये बसून. मी चालली आणायला आता. लुडो, भाग्याची भांडोली खेळतो का तू? ऊ काय भांडोली खेळतो? असू दे, खेळ तू तरी कधी खेळशील. आमची रिक्षातली पाहुणी थोडी आधी गेली, अर्धा तास आधी. आणि त्यानंतर आमचे छोटे भाऊ गेले, त्यांचं थोडं दहा पंधरा मिनिटाचं काम बाकी होतं, ते गेले साडेचार वाजता, त्यांचं काम उरकून गेले. दीड दिवस नाही, दीड दिवस नाही, तसे दोन दिवस होतं कामाला. काल नाईट होती, नाईट केली वाटते, थोडी नाईट केली आठ वाजेपर्यंत. <laughs> आणि आज गेली सर्व. आज काही आम्ही लाद्या घेतल्या, रूममध्ये लाद्या घेऊन ठेवल्या होत्या, त्यामुळे कामाला थोडा उशीर झाला. मग लेट लेट सर्व पटापटा उरकला सर्वांनी. आणि यांची मग दुपारनंतर यांची जरा घाई झाली जायची, आणि मग ती गेली. आणि आता उद्या काम चालू आहे. आणि आता आणि आता पावसाळा सुरू झाल्यामुळे आमच्याकडे असे वेगवेगळे कीटक म्हणजेच पाखरं वगैरे येतात, भरपूर वेगवेगळ्या प्रकारची. कधी मी तर पाहिली पण नव्हती अशी. आणि आता साप वगैरे पण भीती वाटते सापांची.
पहिलाच जेव्हा पाऊस पडला होता तेव्हा तर मांडवामध्ये एक इंगळी आली होती, भरपूर मोठी असते ती.
नाही, एक पाखरू आला होता एवढा मोठा घरापेक्षा.
हम्म. मांडवामध्ये एक आली होती शिरूच्या समोर, आणि त्याच्यानंतर त्याच दिवशी थोड्या वेळाने अंगण्यामध्ये होती ती.
घराच्या इथे.
लुडोनी लुडोमुळे मी पाहिली, कारण लुडो तिला मारत होता तेव्हा, आणि ती त्याला मारत होती आणि लुडो त्याला मारत होता.
आणि आणि घरासमोर पण.
हां, त्या दोन झाल्या. आणि एक तर बेडरूममध्येच कधीच आजपर्यंत आली नव्हती, पण त्या दिवशी कशी काय आली काय माहिती. ते पण मध्यरात्रीचे यांना यांच्या तर चावली असती थोडीशी, त्यांना ओलवली म्हणून त्यांनी पाहिलं तर ती होती दोन वाजता. बापा
मला उचलून टाकले त्यांनी.
नाही चावली, देवाच्या कृपेने तर नाही चावली, बरं झालं. अशी आता भीती असते पावसाळी काही येण्याची. कालची ताईच्या गप्पांच्या मुळे राहिलेली झोप, अधुरी झोप, ते जागरण झालं होतं, ती झोप एवढी डोल्यावर होती की ही माणसं जेव्हा गेली पाहुणी तेव्हाच झोप आली होती. आणि मग सर्व गेल्यावर मी थोडी झोपली, मी आणि भाग्य आम्ही दोघी झोपलो, कारण की दुपारी तर तसं काही झोपत नाही, का जेव्हा भाग्या झोपेल तेव्हाच झोपायला मिळतं. आणि आमची भाग्या एक दोन महिन्यातून झोपणार, सहसा तर नाही झोपत, तर ती झोपली त्यामुळे मी पण थोडी झोपली, तरी पण डोळे दुखतायत. सर्व पाहुण्यांचं अचानक प्लॅन झाला होता की यायचं म्हणून, म्हणजे तसं आम्ही ठरवलं होतं की यायचं, पण तो नंतरचा प्लॅन आहे, पण हे असं अचानक यांचं ठरलं होतं. दुसरी बहीण पण येणार होती, पण ह्या कशा जवळ आहे त्यामुळे यांचं सकाळी ठरलं तर या लगेच आल्या. ती लगेच <laughs> नाही येऊ शकत नाही एवढ्या लांबून, त्यामुळे आदल्या दिवशी ठरलं असं ती आली असती दुसऱ्या दिवशी. ह्या कशा एकाच गावाला आहेत ना, एकाच वाटेला आहेत. पिंपळोली मग अंजप, मग पिंपलोलीशी येताना ताई आणि भाऊ मग अंजपला गेले, आणि मग तिथून मायरा आणि मायराच्या मम्मीला त्यांनी आणली, आणि भाऊ तेव्हा सकाळी आधी आले होते. असं म्हणजे भाऊंचं इथं आल्यावर त्यांचा प्लॅन ठरला, त्याच्यानंतर ती मंडळी आली मग बारा साडेबारापर्यंत. हे वेल्डिंगचं काम आमच्या भाऊंनी केले. आणि इथे जिना येणार. बाहेर ज्या लाद्या होत्या त्या इकडे आणून ठेवल्या घरामध्ये. काल आम्ही सर्वांनी इकडे इकडे प्रत्येक रूममध्ये ठेवल्यात, जेणेकरून असं वरती घ्यायला सोपं जाईल. लुडो तिथे बसायची जागा आहे का? आणि त्यात जाऊन बसलाय तो. उठ निघ.
मंडळी, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.